एपिसोड 15, गीतेच्या योग्य आकलनाचा मार्ग. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. प्रमुख मुद्दे. गीतेतील विचारांचा मुख्य प्रवाह समजून घेणे. आध्यात्मिक जीवन आणि मानवी अस्तित्वाचे गहन संबंध आणि समस्या. गुरुशिष्य आणि प्रसंगाचे प्रतीकात्मक महत्त्व. अवतार ही संकल्पना. गीतेच्या योग्य आकलनाचा मार्ग. 1. सर्वप्रथम आपण गीतेतील कल्पनांचा मूळ हेतू, गाभा समजून घेतला पाहिजे. तरच आपल्याला हे समजेल की ते संकट कशाचे प्रतीक आहे, कुरुक्षेत्र युद्धाचे महत्त्व काय आहे आणि त्याचा अर्जुनाच्या अंतर्मनावर काय परिणाम झाला. 2. हे स्पष्ट आहे की एखाद्या सामान्य घटनेभोवती गहन शिकवण तयार केली जाऊ शकत नाही. तिच्या वरवरच्या आणि बाह्य स्वरूपाच्या मागे अथांग अर्थ आणि धोकादायक आव्हाने असली पाहिजेत. ते संकट असे असले पाहिजे की ते सामान्य विचार आणि कृतीच्या रोजच्या मापदंडांनी व्यवस्थित हाताळता येणार नाही. 3. खरं तर गीतेमध्ये तीन गोष्टी अशा आहेत ज्या आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. त्या जवळजवळ प्रतीकात्मक आहेत. मूळ स्तरावर त्या आध्यात्मिक जीवनातील आणि मानवी अस्तित्वातील सर्वात गहन संबंधांचे आणि समस्यांचे वैशिष्ट्य दर्शवतात. या तीन गोष्टी अशा आहेत. शिक्षकाचे दैवी व्यक्तिमत्व, शिष्यासोबतचे त्याचे खास नाते, त्याच्या शिकवणीचा प्रसंग. पूर्णविराम. 4. आपण या तीन गोष्टींचा प्रतीकात्मक अर्थ समजून घेतला पाहिजे. हे अर्थ असे आहेत. शिक्षक भगवान श्रीकृष्ण स्वतः देव आहेत जे मानवतेत अवतरले आहेत. शिष्य अर्जुन हा त्याच्या युगाचा पहिला प्रतिनिधी मानला जातो असे आपण आधुनिक भाषेत म्हणू शकतो. तो अवताराचा सर्वात जवळचा मित्र आणि निवडलेले माध्यम आहे. तो एका विशाल कार्यामध्ये आणि संघर्षातील अवताराच्या कार्याचा नायक आहे. या संघर्षाचा गुप्त उद्देश त्यात सहभागी असलेल्यांना माहीत नाही. तो फक्त अवताराला माहीत आहे, जो आपल्या ज्ञानाच्या अथांग मनाच्या पडद्यामागून या सर्वांचे मार्गदर्शन करतो. ती वेळ त्या कार्याची आणि संघर्षाची हिंसक संकटाची आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा त्याच्या वरवरच्या हालचालीतील वेदना, नैतिक अडचण आणि आंधळी हिंसा त्याच्या प्रतिनिधीच्या मनावर एका दृश्यात्मक प्रकटीकरणाचा धक्का देते.
ते संपूर्ण प्रश्न निर्माण करते. जगात देवाचा अर्थ काय आहे? आणि मानवी जीवन व वर्तणुकीचा उद्देश, हेतू आणि अर्थ काय आहे? भारतीय मानसिकतेतील अवताराची संकल्पना. भारताने प्राचीन काळापासून खालील गोष्टींवर दृढ विश्वास ठेवला आहे. अवतारांचे वास्तव. पृथ्वीवरील रूपांच्या या जगात निराकाराचे अवतरण. मानवतेमध्ये ईश्वराचा सर्वोच्च आविष्कार. पाश्चिमात्य लोकांच्या मनात हा विश्वास कधीही पूर्णपणे रुजला नाही, कारण ते बाह्य ख्रिस्ती धर्माद्वारे एक धार्मिक मतप्रणाली म्हणून सादर केले गेले. त्याला तर्कसामान्य जाणीव आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात रुजले नव्हते. दुसरीकडे भारतात ते वेदांती दृष्टिकोनाचा एक तार्किक परिणाम म्हणून विकसित झाले आणि टिकून राहिले. ते लोकांच्या चेतनेत घट्ट रुजले आहे.